श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय.
Om Swami Samarth Sadhana Kendra प्रस्तुत साधक स्वामींचा.
नमस्कार मंडळी, दिवाळी जवळ आली. वर्षातला शेवटचा सण दिवाळी. नाव दिवाळी. कशा कशाची दिवाळी करणार तुम्ही हा सगळ्यात महत्त्वाचा. आनंदाचा दंगा फुल दिवाळी म्हणलं की. पूजनाचा प्रकार पूर्वी खूप वेगवेगळे होते. म्हणजे लक्ष्मीपूजनाला काय काय ठेवावं, काय काय ठेवू नये. पैसा हा आत्ता आला, म्हणजे नाणी नोटा हे आत्ता आलं. पण पूर्वी कसं कवड्या होत्या, लाजाळूची झाडं किंवा लाजाळूच्या बिया होत्या. मग लाजाळूच्या बिया ठेवायच्या, हळद ठेवायची, निळी हळद, जांभळी हळद, पांढरी हळद, येडी हळद, दारू हळद, आंब्या हळद, काळी हळद, ह्या सगळ्यांच्या पूजा व्हायच्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. विशेषतः पारिजातकाच्या मुळाची पूजा केली जायची. पारिजातकाचं मूळ का, तर भगवानांनी वरनं आणलं स्वर्गातनं. येताना पैसा पण घेऊन आले ते, नुसतं झाड नाही आणलं त्यांनी, येताना भरपूर काय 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 घेऊन आले. पण या सगळ्याची पूजा करण्याची आणि प्रथा होती आपल्याकडे. आजकाल लाजाळू म्हणजे लोकांना काही माहीत नाही, सांगा दाखवावं लागतं लाजाळू म्हणजे काय. मग इंग्लिशमध्ये बोलायला लागतं लाजाळू म्हणजे काय ते, मग सांगायला लागतं टच मी not म्हणजे लाजाळू. अरे हो येस, असं. मग आपल्याला फार वेगळं बदललं आता. इंग्लिशमधनं सांगितलं की पटकन कळतं मुलांना. आजकाल मराठीत हिंदीत नाही कळत. हा मोठा सगळ्यात घोळ आहे. तर आता मंडळी सांगायचं तर लाजाळू या विषयावर बोलायचं झालं तर लाजाळूच्या बिया, म्हणजे लाजाळू झाड पिकल्यानंतर, फुलं येऊन गेल्यानंतर बिया लागतात त्याला. त्या बिया पिकल्यानंतर त्या काढायच्या. ते काढतात केव्हा? आता पौर्णिमेला काढतात किंवा अमावस्येला किंवा अष्टमीला काढतात. ते काढून घरात ठेवल्या की तुम्ही दर लक्ष्मीपूजनाला त्या बिया तिजोरीत ठेवा. मग ह्या वर्षीच्या बिया काढायच्या, पूजा करायच्या आणि त्यांना विसर्जन करायचं किंवा लावून टाकायच्या. पुन्हा नवीन बियांचं करतात. आपल्याकडे काही व्यापारी होते बघा जुने, मी आज नावं घेत नाही, प्रचंड मोठे लोक आहेत ती. मला आठवतंय त्यांनी माझ्याकडनं ह्या सगळ्या वस्तू नेलेल्या, कित्येक वर्ष झाली त्याला. अजूनही कधीतरी येतात ते नेतात. आता त्यांना माहीत झालं कुठे कुठे मिळतात ते, कारण त्यांना आता माझी गरज भासत नाही. पण जेव्हा मिळत नव्हते तेव्हा मी होतो, मी दिले त्यांना.
पण सांगायचा मुद्दा असा की ह्या लाजाळूच्या बिया तिजोरीत ठेवणं खूप मोठं भाग्य समजलं जातं. आपल्या घरामध्ये लाजाळू असणं हे खूपच मोठं वेगळं आहे. लाजाळूची बिया असणं विशेषतः तिजोरीत. तर मंत्र कुठले घ्यायचे लोक विचारतात लगेच. आजकाल लोकांना कसं पाहिजे माहिती आहे, तुम्ही यूट्यूबवर सांगा आम्हाला, आज ह्याचा मंत्र सांगा, त्याचा मंत्र सांगा, ह्याचा विधी सांगा, त्याचा विधी सांगा, आम्ही काही येणार नाही तुमच्याकडे, आमच्याकडे वेळच नाहीये. वेळ नाही म्हणजे आमच्याकडे काही कारणं सांगतात तो लोक. ज्याला शिकायचंय तो असं बघून असे मंत्र करून असं होत असतं का? त्याला एक दीक्षा नावाचा प्रकार असतो की जो सांगावा लागतो गुरुनी त्याला. कुठलाही मंत्र असू दे हो, तर गुरुमंत्र घ्यायला पाहिजे असा नियम नाही, पण गुरुच्या मुखातनं ऐकणं समोरासमोर तो सिद्ध होणं त्यात फार वेगळं आहे. लोक त्याला अंधश्रद्धा समजतात आजकाल. लोक अवघडच चालले आपल्याकडे. कोणाचे विचार कसे असतील काय असतील त्याबद्दल रिडिंग करणं फार गणित वेगळी आहे. तर हे लाजाळू झाड हे बघा, हे माझ्या शेजारी आहे. याला हात लावलात की बघा ते पान असं मिटतं. हे बघा, ही पानं मिटायला लागली बघा. हे टच मी not आहे. आता ह्याच्या बिया आहेत बघा, या इथे बियाला खूप लागल्यात बघा आमच्या झाडाला. या आता माझ्याकडे दिवाळीच्या अगोदर म्हणजे आता साधारण अजून एक 4-5 दिवसांनी माझ्याकडे काही लोक यायला लागतील बघा की बिया द्या आम्हाला. मी देतो, फुकट देतो. प्रत्येक गोष्टीला पैसे पाहिजे असं काही नियम नाही हो. तुमचा भाव पाहिजे आणि प्रेम पाहिजे, त्यात सगळं आहे. मग एवढ्याशा बिल्ली द्यायच्या आजकाल म्हणजे पांढरीच्या काठीवर तर केवढं मोठं झालं, लोकांनी पांढरीच्या काठी माझ्याकडनं नेण्यासाठी आले, बाहेरनं पण कोणाकोणाकडनं त्यांनी पांढरीच्या काठी घेतल्या आणि दाखवल्या मला. ते खैऱ्याच्या आणि बाकीच्या दुसऱ्या वेगवेगळ्या झाडांच्या तर काठ्या आहेत, पांढरीची काठी नाहीच आहे ती. लोक फसायला लागले. मला असं म्हणायचं की तुम्ही फसू नका हो, घाई करू नका, गडबड करू नका. आजचं उद्या होईल, परवा होईल, पण गडबड करू नका. काय होतं, भावनेच्या भरामध्ये लोक ते मागे लागले. आता पांढरी, पांढरीची काठी, पांढरीची काठी, आपण ती प्युअर आहे का ते बघा. कारण खैराची काठी अशीच दिसते, सागाची काठी अशीच दिसते, कांजनची काठी अशीच दिसते. अशा बऱ्याच झाडं आहेत की त्यांच्या काठ्या साधारण पांढरीसारख्या दिसतात, सिमिलर. लोकांनी धंदा केला, लोकांना त्यातनं किती मिळालं काय मिळालं मला माहीत नाही. लोक आम्हाला फोन करून सांगतात आम्ही घरात लावलं पण आमच्याकडे अजून काय उपाय नाही झाला. बेसिकली एक गोष्ट त्याच्यामध्ये असं आहे की उपाय होईल कसा, जर त्या प्युअर जर नाही आहेत तर तुम्हाला उपाय कसा होईल. मला असं म्हणायचं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भावनेच्या आहारी जाऊन कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी काहीही करू नका.
शोधा नीट, ज्याला पूर्ण माहिती आहे त्याबद्दल. आजकाल ती पांढरीच्या गाठ्या रेग्युलर अनेक ठिकाणी मिळायला लागल्या, लोक द्यायला लागली, एवढी किंमत, एवढी किंमत, एवढे एवढे स्वस्त आहे झाड ते की एवढ्याशा छोट्याशा किमतीवर असे तुकडे मिळायला लागले. लोक आम्हाला आणून दाखवतात, आम्ही सांगतो बाबा ज्याच्याकडनं घेतलं त्याला विचारा, कारण आम्ही कमी ज्ञानाने, ती माणसं खूप थोर आहेत, तिकडेच जा, ते सगळ्यात महत्त्वाचं. त्यांनी काय सांगितलं त्यांच्याकडनं शोधा, ज्यांनी दिलं त्यांना विचारा, काय उपयोग होत नाही. मला विचारून काय करणार तुम्ही? मी सांगणार खाटी कोठी आहे, तुम्ही कोणालाही विचारा, त्या काठ्या खोट्याच असतात, त्या काठी पांढरीची काठी ती नाहीच. तर बोलणार कोणाला? बोललं तर राग येईल, भांडणं होतील, त्याशी बोलायचं नाही काही. लोकं फसतायत, लोकं फसून घेत आहेत, लोकं फसवत आहेत, चालू आहेत, काय चालायचं ते. प्रत्येकाचा आपापला स्वतःचा एक स्वतंत्र विचार आहे. लाजोळीचं पण तसंच आहे. लाजोळीच्या बिया म्हणून लोकं आजकाल काही द्यायला लागले. हे बघा, माझ्या लाजोळीच्या बिया लागल्या आहेत, तुमच्यासमोर तोडून देतो तुम्हाला, तुम्हाला सिद्ध करून देतो. पण इथे आल्यानंतर तुम्ही म्हणाल मला पाठवा, यूट्यूबला सांगा, जमणार नाही. मी यूट्यूबला असं काहीही सांगत नाही. घर बसल्या तुम्हाला काही मिळणार नाही, आयतं कष्ट घ्यावे लागतील तरच तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. मला कृपया प्लीज कोणी मेसेज टाकू नका की आम्हाला यूट्यूबला सांगा, यूट्यूबला दाखवा. ते कवड्यांच्या माळावरून सुद्धा लोक सांगतात आम्हाला यूट्यूबला दाखवा. तुम्ही काय दाखवणार तुम्हाला? केवढी अशी तुम्हाला दाखवू ना की कळतं तुम्हाला काही त्यातलं? समोर बसून जे शिकवीन ते असं यूट्यूबवर कळणार आहे? असं नाही हो. लोकांना ऐतं पाहिजे, ऐतं. आजकाल सगळं रेडीमेड झालं ना, हे पण रेडीमेड. तर दिवाळीमध्ये न विसरता जर तुम्हाला कुठेही काळी हळद, निळी हळद, पांढरी हळद, येडी हळद, दारू हळद, आंबी हळद मिळाली, कारण ते आता आमच्याकडे सध्या नाही आहेत. आम्ही वाटून वाटून कंटाळलो लोकांना. लोकांना इतके उपयोग झालेत, लोक सांगायला पण नंतर आम्हाला आले नाही. असो तर त्यांचा भाग, पण आता आमच्याकडे नाही आहेत. पण आम्ही सांगू शकतो की तुम्ही बघा, मिळवा, वाटेल तेवढे पैसे चार्ज केले जातात त्याला, असं काही नाही आहे ते. पण अशा हळदी लक्ष्मीपूजनामध्ये आपल्या घरात असणं खूप चांगलं आहे. जुन्या माणसांना ह्याबद्दल खूप माहिती होती बघा की लक्ष्मीपूजनाला आपल्याकडे काय पाहिजे. तिजोरीत ठेवून द्यायची का थोडं मस्त. आता लाजोळीच्या बिया ह्या तिजोरीत ठेवून द्या तुम्ही, आपण जे व्यापारी सांगत नाहीत बघा काही, जे जुने व्यापारी आहेत ना, मोठे उद्योगपती वगैरे झालेले, लबाड एक नंबरचे आहेत, त्यांच्याकडे काय ते गोष्टी कधीच सांगणार नाही. ते सांगणार आम्ही फक्त बस असे हात जोडतील ते. इतकं नम्रता आहे त्यांच्यामध्ये, नम्रपणा आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. नम्रपणा असणं. मोठे उद्योगपती आहेत, मोठे व्यापारी आहेत, प्रचंड करोडोनी पैसा आहे, पण तरी अजूनही नम्र आहेत. हे सगळ्यात कौतुकास्पद आहे. काही गोष्टी त्यांच्याकडे आहेत, मला माहिती, माझ्याकडे घेऊन पण गेलेत. अजूनही काही वेळेला असल्या उपलब्धता आम्ही देतो, त्यासाठी पैसे चार्ज करायला लागतात असं काही नाही हो. ह्या मिळणाऱ्या नैसर्गिक वस्तू आहेत ह्या, याचे कसले पैसे घेता तुम्ही? पण मला असं म्हणायचं की फसू नका, फसवू नका. लाजळूचं सुद्धा तसंच आहे. बघा तुम्हाला कुठे मिळालं लाजाळू चांगला तर करा. सिद्ध मी ह्याच्यावर कसं करतात सांगणार नाही, तुम्हाला समोर यावं लागेल, मग मी शिकवेन. कळलं? चला, तर हे लाजळू, याला इंग्लिशमध्ये म्हणतात टच मी not. हे बघा, ह्या प्रत्येक झाडाला आमच्याकडे मंत्रशास्त्रांनी यांच्यावर प्रयोग केले जातात. ही माझ्या शेजारी ही वैजयंती तुळस आहे. असा धरायचं आणि असा वास घ्यायचा, हा हा सुंदर वास. अशा अनेक दुर्मिळ जाती माझ्याकडे आहेत आणि अशा दुर्मिळ जातींमध्ये मी बसतो, मी नाही अनेक जण येऊन बसतात. छान, ही पाहायला सुद्धा मिळत नाही लोकांना. आमच्या ढीगभर आहेत, मस्त सांभाळलेत आणि इतक्या सुंदर जगल्यात. खूप प्रेम करतात माझ्यावर या. हे लाजळ झाड खूप प्रेम करतात, सगळी झाडं माझ्यावर खूप प्रेम करतात. ह्या लाजळूच्या दिवाळीमध्ये जर तुम्हाला जमलं, मिळाल्या कुठे बिया तुम्हाला तर घ्या. त्याची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कवड्यांवर जशी प्रयोग करतात ना, तसं त्याच्यावर पण ठेवा. ज्यांना पैशाचं भयंकर हव्यास आहे, अट्टाहास आहे, पैसा पैसा पैसा, त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. पण ते केलं तर घर बसलं नाही असेल माझा हरी तर दिल खाटल्यावरी, हरी पण जाईल, खाटलं पण जाईल, फसून जाल. आपल्याला अध्यात्मात फसायचं नाही आणि फसवायचं पण नाही. कळलं? तर चला, ज्यांनी मला विचारले लाजाळू, शंख, त्या सर्वांना नमस्कार. तुम्हाला छानपैकी आठवण आहे काय काय गोष्टींची, त्याबद्दल मला छान वाटतं, आनंद वाटतो, मला बोलायलाही बरं वाटतं, सांगायला बरं वाटतं. कोण किती ऐकतील, कोण किती त्यातलं घेतील माहीत नाही मला. काहींना आवडेल, काहींना आवडणार पण नाही. जसं असेल तसं. नमस्कार.
मंडळी, आपला कॉस्मिक हिलिंग आणि ओंकार साधना हा वर्ग 18 आणि 19 तारखेला घेण्यात येणार होता. त्याऐवजी आता 25 आणि 26 नोव्हेंबरला घेण्यात येणार आहे. तेव्हा या कोर्समध्ये प्रवेश घेणाऱ्यांनी याची जरूर नोंद घ्या. अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी आम्ही आमचा संपर्क क्रमांक दिलेला आहे.